मी मनीषा चाचड, स्वामी कृपा फेज 2 ढोकाळी नाका येथील रहिवासी असून तेथील केळकर साहेबांनी आमचे बरेच सोसायटीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत. म्हणजे आमचं पाण्याचा खूप प्रॉब्लेम होता, पाणी येत नव्हतं, आम्हाला त्रास होत होता, परंतु त्यांनी अगदी जातीने लक्ष घालून आमचं काम झालेलं आहे आणि आम्हाला आता भरपूर पाणी येतं. म्हणजे अगदीच तुटवडा होता, ते सगळं आता व्यवस्थित झालेलं आहे. पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह केला. सिनियर सिटीजन्ससाठी आम्हाला बसायचं बाकडे नव्हते, ते त्यांनी 3-4 बाकडे त्यांनी आम्हाला आणून दिले. कचऱ्याचे डबे मोठे मोठे ते पण सोसायटीला दिले. तसेच आमच्या आता बाजूला मोठा असा प्लॉट रिकामा होता, तो असाच पडीक होता, तर तिथे आता त्यांनी गार्डन केलेलं आहे. गार्डनचं काम चालू आहे, एक दोन महिन्यामध्ये होऊन जाईल ते. म्हणजे ती पण मुलांची खेळायची, सिनियर सिटीजनची सोय, अशी अनेक कामं आमच्या सोसायटीची साहेबांनी, केळकर साहेबांनी स्वतः लक्ष घालून केलेली आहेत. काही कामाला त्यांच्या पाठी लागायला लागलं नाही, काही नाही, फक्त आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांनी ताबडतोब केली. त्याबद्दल आमच्या सोसायटीतर्फे, आमच्या विभागातर्फे, सर्वांतर्फे मी त्यांचे आभार मानते.